हॅलो, शब्दफुले podcast वर तुम्ही ऐकत आहात katha खिडकी. लेखन अभिषेकी, आवाज Sujata. भाग 5, अंतिम भाग. मी खोलीवर आलो तेव्हा खूप निर्धास्त आणि हलकं हलकं वाटत होतं. प्रश्न अजूनही होते, पण ते सुटतील असा दिलासाही वाटत होता. मी थंडगार पाणी अंगावर ओतून घेतलं. आजींच्या सांगण्यानुसार हा माझा कितवा तरी पुनर्जन्म चालू होता किंवा काहीतरी अजब जरूर होतं. मला वाटू लागलं की आपण कोणीतरी वेगळे आहोत, इतरांसारखे नाहीत. कदाचित कोट्यावधी वर्षांच्या अंतरावरून प्रवास करून आलोय. माझी अस्मिता मलाच बोचत होती. ओळख संदिग्ध वाटत होती. माझ्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा कुठे आणि कशा उमटल्या हे मलाच माहीत नव्हतं. मी त्या फोटोतील व्यक्तीसारखा दिसत होतो. खोलीतील मोठ्या आरशात बघितल्यावर क्षणभर मला वाटलं की समोर त्याचीच प्रतिमा आहे. म्हणजे मी नाहीच, मी दत्ता की सूर्यकांत का अजून काही? खरंच नियतीने हे ठरवून केलं असेल का? नक्की काय प्रयोजन असेल? केवळ ओढ, प्रेम, नातं इतकं मजबूत असतं का? ह्या अज्ञात वाटेवर मी आलोच कसा? पण ही वाट अज्ञात तरी कुठे आहे? त्या आजी, गोंडस मुलगी हे एकच. शिवाय ते फक्त मला दिसायची, इतरांना नाही. आणि त्याच जागी. नक्कीच आजी सांगतात ते सत्य असलं पाहिजे. ह्या जगात गूढ रहस्य खूप आहेत. विज्ञान तरी कुठे सर्व रहस्यांवरून पडदा हटवू शकलंय? कितीतरी गोष्टी विज्ञानाला अजूनही गूढच आहेत. हे सुद्धा त्यातीलच. मानव अजूनही मेंदूचा फक्त 10% वापर करू शकतो. कधी कोणाला भूतं दिसतात तर कोणाला भविष्य. हे सगळं कसं अस्थिर जगातील सोंगट्या असतात. मीही त्यातलाच एक. विचार प्रवाह अगदी संथपणे चालू होते. संध्याकाळच्या वेळेस शांत नदीत होडीत बसून सूर्यास्त बघावा तसं वाटत होतं. गुंता सुटल्यासारखा वाटत होता. उत्तर माहीत असतं पण ते सांगता येत नाही अशी अवस्था. मन कित्येक प्रकाशवर्ष दूर भटकून येत होतं. मला सहज वाटलं की ह्या घटना, हे प्रसंग आपल्याला उलगडू शकतात. फक्त थोडासा शोध घेतला पाहिजे. मी इंटरनेटवर शोध घ्यायला सुरुवात केली.
पुनर्जन्म, आत्मा, सुपर नॅचरल ॲक्टिव्हिटी, असामान्य शक्ती, आत्म्याचा प्रवास असे अनेक प्रश्न मी शोधत होतो. बऱ्याच गोष्टी मला नव्याने अवगत होत होत्या. कुठे कुठे तर या सर्व गोष्टींचा मागील अर्थ लावून त्याची विज्ञानाशी सांगड घातली होती. अनेक शक्यता आणि थिअरीज मांडल्या होत्या. विविध संस्कृती, त्या संस्कृतींमधलं अध्यात्म, परंपरा मला नव्याने उमजत होतं. विज्ञान याच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतं तेही थोडं समजू लागलं होतं. ही सर्व माहिती माझ्या मेंदूत जमा होऊन मोरपीस हवेत तरंगावं तसं तरंगत होती. ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन संदर्भ जोडत मी माझं उत्तर तयार करत होतो. कदाचित स्वतःच्या मनाला पटवून देत होतो की हा माझा पुनर्जन्म आहे. माझ्या एकत्रित अस्मिता मला जाणवतात का हे तपासून बघत होतो. अनेक समांतर विश्व अस्तित्वात असतात. एका वेळेस अनेक पृथ्वी जगत असतात. त्यात माणसंही सारखीच असतात. म्हणजे या वेळेस मी ह्या जागेवर आहे तर समांतर विश्वात मीच किंवा माझ्यासारखी व्यक्ती त्या दुसऱ्या पृथ्वीवर आहे. अशा अनेक पृथ्वी एकाच वेळेत अस्तित्वात आहेत. अगदी ह्याच वेळेस समांतर विश्वात कदाचित डायनासोर युग चालू असेल, कदाचित दुसरं महायुद्ध, पानिपत लढाई आत्ताही एखाद्या समांतर विश्वात चालू असेल. एक संकल्पना एका शास्त्रज्ञाने अशीही मांडली की जर एखादी मोठी घटना घडली तर तिथून काळाला दोन रस्ते फुटतात, तिथून दोन विश्व निर्माण होतात. उदाहरण म्हणजे इंदिरा गांधी यांची हत्या झाली, तिथून दोन विश्व निर्माण झाली असावीत. एका बाजूला आपण अस्तित्वात असलेलं विश्व आणि दुसऱ्या बाजूला समांतर विश्व जिथे इंदिराजी जिवंत असतील आणि देशात वेगळी स्थिती असेल. असे इन्फिनिटी अर्थात अमर्याद विश्व अस्तित्वात असतीलही, फक्त ते आपल्याला माहीत नसतील आणि आपल्या बुद्धीच्या बाहेरचे असतील. पुनर्जन्माबद्दल मिळालेली माहितीही रंजक होती. एखाद्या माणसाच्या जर भावना, संवेदना अडकून राहिल्या किंवा तो अतृप्त मेला तर मृत्यूनंतर त्याचा आत्मा अंतराळात भटकत राहतो. मग सुरू होतो शोध नवयोनीचा. चित्रगुप्तने ठरवून दिल्याप्रमाणे त्याचा पुन्हा जन्म होतो. त्याच्या पापपुण्याचा तराजू खालीवर होत राहतो. मागील जन्मी कळकळीने अर्धवट राहिलेल्या भावना व इच्छा पुढील जन्मात पूर्ण होतात आणि शेवटी अशी एक वेळ येते की आत्मा मोक्ष प्राप्त करून ईश्वराला जाऊन विलीन होतो. असे अनेक थिअरम आणि थिअरीज मांडले गेले होते. बऱ्याच अशा संकल्पना होत्या. माझ्या बाबतीत नेमकं काय घडलं असावं याचा मी अंदाज घेत होतो.
आजी म्हणतात त्याप्रमाणे आज आणि त्या काळी राखी पौर्णिमेची तारीख सारखी होती आणि ग्रहण होतं. कदाचित हे सुद्धा महत्त्वाचं होतं. मी जर त्या जन्मी त्या मुलीचा अर्थात त्या आजीचा मोठा भाऊ असेन आणि माझी इच्छा अतृप्त राहिली असेल तर हा माझा पुनर्जन्म शक्य आहे. कदाचित होऊ न शकलेली भेट, त्या दोघातलं प्रेमाचं नातं, ओलावा हा महत्त्वाचा धागा असावा. ही भेट कदाचित ठरलेली असावी. मग त्या मुलीचं मला दिसणं आणि तेही त्या जागेवर त्याच रूपात, हे कसं शक्य आहे? ना तो आत्मा आहे ना भास, मग काय झालं असेल? याचं उत्तर कदाचित विज्ञान देणार होतं. समांतर विश्व. कदाचित ती मुलगीही वास्तविक असेल, म्हणजे वास्तवात दिसत असेल, पण आजची नव्हे तर त्या काळची. म्हणजे आजी जेव्हा लहान होत्या तेव्हा त्या सतत त्या जागी येऊन बसायच्या. मला तेच दिसलं असेल. ह्या आणि त्या दोन समांतर विश्वातील खिडकी. हो, खिडकीच. कारण खिडकीतून काहीच देवाणघेवाण होत नसते. ती फक्त बघण्यासाठी असते, जाणून घेण्यासाठी. त्या जागेवर कदाचित दोन विश्वातील दोन विविध काळ ओघातील खिडकी उघडत असावी. केवळ मी तिचा शोध घ्यावा आणि आमची भेट घडावी हा उद्देश असेलच. मीही काहीच वेळ त्या मुलीला बघू शकत होतो, कधी बोलूही शकलो नाही. मग ती खिडकीच असणार. एकटी असताना ती मुलगी किती आतुरतेने आपल्या भावाची अर्थात माझी वाट बघायची याची जाणीव मला व्हावी म्हणून मला ते दृश्य दिसत असावं. तिची ओढ, तिची माया, माझ्यावरील जीव मला समजून घेता यावं यासाठीच हे प्रयोजन असणार. माझे दोन मुख्य प्रश्न होते. एकाचं उत्तर अध्यात्मानं दिलं तर दुसऱ्याचं विज्ञानानं. हा माझा पुनर्जन्म असावा. त्या काळातील अस्मिता, देह, रूप मी आजही वाहतो आहे याची जाणीव मला अध्यात्माने करून दिली. तर ती मुलगी केवळ मला दिसणारी, ही माझ्याशी कसा संपर्क साधते आणि तिथेच का दिसते हे मला पटवून दिलं विज्ञानाने. हा नक्कीच योगायोग नसावा, नियतीने, ईश्वराने ठरवून दिलेलं प्रयोजन असावं यावर माझाही विश्वास बसत होता. एका बहिणीची भावाप्रती असलेली ओढ, ओलावा, जिव्हाळा नियतीचे नियम मोडून भेट घडवून आणत होता. मला त्या स्मृती आज ज्ञात नसतीलही, पण ती आर्त जाणीव खोल मनात होत होती. माझं आणि त्या मुलीचं नातं काय या प्रश्नाचं मला उत्तर मिळालं होतं. हा चमत्कारच होता. रात्र सरली होती विचार करत करत. पौर्णिमेच्या चंद्राने काळ्या ढगांनाही शुभ्र करून टाकलं होतं. वातावरणातील गारवा अजूनच भावूक करत होता. उद्याचं ग्रहण मात्र चंद्राला कवेत घेणार होतं. त्याचं अस्तित्व काही काळ का असेना नाकारणार होतं.
पहाटे झोप लागली. पुन्हा काळाच्या डोहात घसरत असल्याचा भास होत होता. झोपेत अनेक चित्र विचित्र जागा आणि चेहरे दिसत होते. नदीत वाहून जाणारा मीच दिसत होतो. मी ओरडत होतो, मने मने मी येणार ग, थांब तू, जाऊ नकोस, मी नक्की येणार, मी येणार ग. मला जाग आली. जे बघितलं ते सत्य होतं? पूर्वजन्मीच्या आठवणी का आजीने सांगितलं आणि ते तपासून पाहिल्यावर त्या घटनेने माझ्यावर प्रभाव टाकला होता आणि हे दृश्य दाखवलं होतं? काहीच अशक्य नव्हतं. पण मी तिला मने अशी हाक मारायचो का? आजीने तर तसं काही सांगितलेलं आठवत नाही. मग खरंच ती पूर्वजन्मीची झलक होती? स्वप्नाच्या खिडकीतून मी माझंच गमावलेलं अस्तित्व बघितलं होतं की काय? अंग घामाने भरलं होतं, शरीरही जड वाटत होतं. मेंदूची तर वेगळीच तऱ्हा होती. माझा मेंदू दुसऱ्याच्या ताब्यात आहे असं वाटत होतं. पण गुंता सुटला होता. हो, गुंता सुटला होता. मनाने तर मी आधीच त्या गत वास्तवाला शरण गेलो होतो, पण काळाच्या सचोटीवर तपासून मेंदूनही ते मान्य केलं होतं. कधी कधी पंचेंद्रियही निश्चल होतात. मनात निर्वात पोकळी तयार होते. विचार शून्य होतो. मनात असलेल्या मीच्या जवळ जातो. निसंगाची अनुभूती होते. कालच्या झोपेनंतर आज आलेली जाग नव्या अस्तित्वाची जाण करून देणारी होती. अंधाऱ्या गुहेतून झालेला प्रवास दुसऱ्या टोकाला गेल्यानंतर नवीन जगाची ओळख करून देत होता. असंख्य चेतनांनी भारलेला मी नवपंख घेऊन भरारी घेत होतो. नव्या अश्वावर आरूढ झालो होतो. काय होतंय नेमकं माहीत नव्हतं, पण मी तयारीला लागलो होतो. आज राखी पौर्णिमा होती. माझी 80 वर्षाची धाकटी बहीण माझी वाट बघत होती. अनेक तपाच्या प्रतीक्षेनंतर मोकळ्या सोडणाऱ्या राखीला आज मनगट मिळणार होतं. हजारो अश्रूंची आभूषणं घेऊन नटलेली राखी माझी वाट बघत होती. काळाने तिची परीक्षा घेतली खरी, पण बंधन काही कमी झालं नव्हतं. काळाच्या अग्निपरीक्षेत बहिणीच्या श्रद्धेची राखी उजळून निघाली होती. ओवाळणी काय घ्यावी? मी साडी घेतली. खूप पूर्वी आईने घातलेली माझ्या बोटातली अंगठीही आज बहिणीला देणार होतो. अनेक वर्षांची ओवाळणी राहिली होती. मिठाई घेतली, 2 लहान बाहुल्या घेतल्या, पण काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. मेंदूतून काहीतरी वेगाने समोर आलं आणि वाटलं, गुळाच्या पाकात आकांत बुडालेले तुटके शेंगदाणे हे तिला आवडतं. मी त्याचीही सोय केली. हे सगळं घेतलं आणि दुपार होण्याच्या सुमारास मी आजीच्या नव्हे मनेच्या घराकडे निघालो. बाहेर आलो आणि समोर बघितलं, त्या कट्ट्यावर आजी बसली होती.
फिकट गुलाबी रंगाची नवी साडी, बांधलेले केस, केसावर फूल आणि डोळ्यात गोड भाव. माझे डोळे भरून आले. क्षणभर ती लहानपणीची मने तिथे बसली आहे असं मला वाटलं. तेच चित्र डोळ्यासमोर येत होतं. डोळ्यात प्राण आणून माझी वाट बघत असलेली ती आणि बाहेरून आलेला मी. इतिहासाची गतजन्माची खिडकी पुन्हा उघडली गेली. मी जवळ गेलो आणि आजी मला येऊन बिलगली. तिचे थरथरणारे हात माझ्या खांद्यावर होते आणि डोळ्यातून वाहणारे अश्रू छातीवर ढळत होते. गच्च झालेल्या गळ्यामध्ये कित्येक वर्षाचं दुःख आणि आठवणी दाटल्या होत्या. सुरकुतलेल्या त्वचेवरून अनेक तपांची तपश्चर्या उभी ठाकली होती. एक आत्मिक समाधान लाभलं होतं. खूप जुने बंध जुळले होते आणि अतृप्ततेचे पाश तुटले होते. मुक्ती मुक्ती लाभल्याप्रमाणे स्वर्गातून फूल अत्तराचा वर्षाव चालू होता. मी माझा हात आजीच्या, माझ्या मनेच्या पांढऱ्या केसांवर ठेवला. बास आता, मी आलोय ना, या शब्दांनी तिचं मन समाधानी झालं. मी अशीच वाट बघायचे, अशीच गळे पडायचे, पण तूच आला नाहीस. किती वाट बघायला लावलीस रे. हे शब्द अनाहूतपणे तिच्या तोंडून निघून गेले, पण माझ्या काळजाला हादरून गेले. काही क्षण असेच भावनेच्या प्रवाहात वाहत होते. मग आम्ही आजीच्या घरी गेलो. आजीने स्वतःच्या हाताने स्वयंपाक केला होता. पुरणपोळी केली होती. माझी आवडती खोबऱ्याची चटणी केली होती. आजीच्या मुलाला, सुनेला माझ्याविषयी काहीच माहीत नव्हतं. सगळं अनुत्तरित, पण आम्हा दोघांना ते माहीत होतं. तेच महत्वाचं होतं. जेवण झालं आणि आजीने म्हणजे मनेने माझ्या हातात राखी बांधली. तो क्षण अविस्मरणीय होता. थरथरत्या हातांनी राखीची गाठ हाताला गच्च होताना हे बंधन केवळ धाग्याचं नसून मनाचं आहे याची तीव्र जाणीव होत होती. मनात प्रचंड घालमेल होत होती. आनंद की दुःख काहीच कळत नव्हतं. राखी बांधल्यावर ती माझ्या पाया पडली तेव्हा मात्र डोळ्यांनी संयम सोडून दिला आणि रडू आवरलं नाही. हे भावा बहिणीचं नातं ईश्वराच्या साक्षीनं तेजोमय होत होतं. कधी कधी नियतीचे नियम, काळाची चक्रे नात्यांसमोर आणि प्रेमासमोर निष्क्रिय ठरतात. मी तिला ओवाळणी टाकली. तिने आधाशीपणे ती उघडली. कदाचित लहानपणीही अशीच असावी. सगळं बघितलं आणि ती खूप खुश झाली. राहून राहून मला तिच्या जागी ती लहानगी बारकी मुलगी दिसत होती. गुळात बुडालेले शेंगदाणे बघून आजी मधुर हसली आणि म्हणाली, तुला आठवतंय ना मला हे आवडतं ते? मी फक्त खांदे उडवले, पण नंतर गेलेले दात दाखवत ती म्हणाली, आता कसे खाऊ?
फार बोलावंसं वाटलंच नाही. मुक्याने संवाद झाला. काय बोलावं दोघांना समजत नव्हतं. आम्ही केवळ मंतरलेल्या क्षणांचे साक्षीदार झालो होतो. जणू विश्वाची एक पोकळी केवळ आमच्यासाठी वेगळी ठेवलीये असं वाटत होतं. मन भरून आलं होतं. रक्तातील पेशीही भारावून गेल्या होत्या. वेळ झाली होती. मी माझ्या घरी निघालो होतो. हे बहीण भावाचं नातं कोणालाही समजणार नव्हतं. आजी मला सोडायला आली. आम्ही सावकाश त्या कट्ट्यापाशी आलो. तिथे बसलो. तिचा थरथरणारा हात माझ्या हातात होता. काही क्षण शांत गेले असताना आजी म्हणाली, तू नसताना तुझी वाट बघताना ह्या जागेनेच मला समजून घेतलं, आधार दिला. ही ईश्वरी जागा आहे. मी नकळतपणे म्हणालो, इथे ईश्वराची खिडकी उघडते. तिनेच तर मला तुझ्यापर्यंत पोचवलं. ह्या जागेनेच आपल्यातलं अंतर संपवून भेट घडवली. खूप छान खिडकी आहे बघ सूर्या दादा. मी शांतच होतो, काहीच बोललो नाही. हळू स्वरात म्हटलं, मने. आजी शांतपणे टेकून बसली होती. तिचा हात माझ्या हातात होता. ती शांतच होती, कायमची शांत. मला ते कळायला फार वेळ लागला नाही. ते अगदीच अनपेक्षितही नव्हतं. अनेक वर्षांच्या अवकाशानंतर पाऊस पडून गेल्यानंतरची स्तब्धता जाणवत होती. अतिशय समाधानी आणि शांत चित्ताने बसल्याप्रमाणे ती दिसत होती. मी हमसून हमसून रडत होतो. ज्या जागेवर बसून आयुष्य काढलं, किंबहुना जिथे बसून वाट बघणं हेच तिचं आयुष्य झालं होतं, तिथेच तिने शेवटचा निरोप घेतला. ईश्वरी खिडकी. खिडकीतून देवाणघेवाण होत नसते, पण ही ईश्वरी खिडकी. या खिडकीतून ईश्वराने तिला बोलावलं होतं. अनेक वर्षांची तपश्चर्या संपली होती. जणू देवाने प्रसन्न होऊन तिला वरदान दिलं होतं. चंद्राला ग्रहण लागलं होतं. निर्मळ प्रकाश देऊन चंद्र आज काळोखाने आच्छादून गेला होता. पण तेच तेज पुन्हा येणार होतं, कदाचित नव्या जन्मात. सगळं उरकून मीही आपल्या वाटेवर निघालो होतो. वाटेत कितीही सुंदर पडाव आला तरी वाट सोडून चालत नाही, चालावंच लागतं. जुना जन्म संपला होता. त्या जन्मात अपूर्ण राहिलेलं कामही पूर्ण झालं होतं. एकाच वेळेस दोन अस्मिता, दोन ओळखी घेऊन जगणं अशक्य होतं. त्यातील एक तरी विसर्जित करावीच लागणार होती. जे उद्देश होतं ते पूर्ण झालं होतं. आता जुनी ओळख आणि अस्मिता कोणासाठी जपायची? ती फक्त मनाच्या कोपऱ्यात गुप्तपणे ठेवावी लागणार होती.
रात्रीचे प्रहर अधूनमधून जुनी अस्मिता उफाळून येण्यास कारणीभूत ठरणार होते. त्या आठवणी, ती चित्र, ती मुलगी सर्व मला छळणार होते. अंतर्मनाच्या स्वतंत्र कक्षेत मुक्त विहार करत ते मला पुन्हा पुन्हा अस्वस्थ करणार होते. पण हे अस्तित्वही नाकारता येणार नव्हतं. हे पुनर्जन्माचं ओझं मी कितीतरी अंतर कापून वाहत आलो होतो. आता ओझं नसलं तरी त्या स्मृती, त्या आठवणी आणखीनच तीव्र होऊन समुद्राच्या लाटा खडकांवर आदळतात त्याप्रमाणे सतत माझ्या मनावर आदळत राहणार होत्या. गेल्या काही दिवसात कितीतरी प्रकारच्या खिडक्यांनी माझं आयुष्य व्यापून टाकलं होतं. सुरुवातीला माझ्या खोलीच्या खिडकीतून दिसणारी ती चिमुकली, नंतर दोन समांतर विश्वात खिडकी बनून मला त्या मुलीचं अस्तित्व दाखवणारी काळं खिडकी, अध्यात्म आणि विज्ञानाची खिडकी, स्वप्न ही सुद्धा एक खिडकीच होती जेथून मला माझं जुनं गतजन्मीचं अस्तित्व दिसलं होतं. आणि शेवटी त्या आजीला, माझ्या लहान बहिणीला, माझ्या मनेला माझ्यापासून दूर करणारी ती ईश्वरी खिडकी. अस्तित्व आणि भासाच्या जगाच्या पलीकडेही एक जग असतं. मी नुकताच त्याचा साक्षीदार झालो होतो. अंतराळ, स्वर्ग, नर्क, पुनर्जन्म हे ईश्वराच्या नाभीशी जोडले जातात. मोक्ष पावलेला आत्मा शेवटी त्यालाच जाऊन मिळतो आणि अतृप्त राहिलेला पुन्हा पुन्हा हेच चक्र फिरत राहतो. मी, माझा आत्मा, माझ्या अस्मिता हा प्रवास करून आल्या होत्या. अडकलेला जीव पुन्हा पुन्हा आकांताने आवाज देत असतो. प्रेम आणि मायेची बंधनं अतूट असतात. शेवटची भेट व्हावी, मनात सल राहू नये म्हणून जीवन मरणालाही वाट बघायला लावतं. आणि शुक्राची चांदणी दिसून प्रहर संपावा तसं नवीन प्रकाशाला सुरुवात होते. एक रात्र संपलेली असते. कधीतरी अनाहूतपणे मनातील आठवणींचं गाठोडं उघडलं जातं. पत्त्यांचा बंगला कोसळावा तसं मनही जमीनदोस्त होतं. मग भरलेलं मन आणि रिता झालेला आत्मा हातात हात घालून अस्थिरपणे भटकत राहतात. त्या शक्तीचा विलय होत नाही. शरीर लोप पावत असलं तरी जिवंतपणाची कसली तरी लकेर मागे ठेवून जातं. खिडकी. लेखन अभिषेकी, आवाज Sujata. खिडकी ही कथा संपली आहे. शब्दफुले podcast वर अभिषेकी यांच्या कथा तुम्ही याआधी देखील ऐकल्या असतील. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. त्यामुळे आम्हाला नक्कीच प्रोत्साहन मिळेल आणि नवनवीन कथा करण्याचा उत्साह वाढेल. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या उपक्रमाला प्रोत्साहन द्या.
आणि तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या दीर्घकथा पाठवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम तसंच ईमेलवरही तुम्ही मला संपर्क करू शकता. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule@gmail.com हा आहे ईमेल ID. Shabdaphule या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdaphule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.